ये happy birthday Deepak.
Thank you.
Sorry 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 sorry. अगं परत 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 बाबा, परत परत परत.
परत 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 परत.
ओके, परत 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 कर, कट कर कर.
हा, तुला म्हणणार, तुला म्हणणार.
सॉरी सॉरी, चुकलं माझं, चुकलं. सॉरी Sorry sorry. नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसानंतर ॲक्च्युली आपला मोठा व्हिडिओ येतोय. तसं तर सध्या कंटिन्यू मिनी व्लॉग्स मी टाकते आणि तुमचा त्याच्यासाठी खूप छान प्रतिसाद आहे. So thank you so much for that. आणि आज आहे 23 नोव्हेंबर. तर आज कुणाचा बर्थडे आहे रिद्वी?
बाबाचा.
बाबाचा. आणि रिद्वी मॅडम खूपच रुसून बसलाय, कारण रिद्वीला बाबाचा बर्थडे आवडतच नाही. हो ना ग? कुणाचा बर्थडे पाहिजे होता?
बाबाचा.
बाबाचा. तिने आत्ताशी बाबाला विश केले रात्रीपासनं, हो ना ग? कारण तिला करायचंच नव्हतं, कारण ती म्हणते की माझाच बर्थडे ना, माझाच बर्थडे पाहिजे होता ना. आणि कोणता केक आणायचा आहे आज?
पर्पल.
पर्पल? कोणता पर्पल?
ते मी काल बघितलं होतं, केक आणायला बाबासाठी गेलो होतो तेव्हा मला दिसलं.
अच्छा, मी तिला काल विचारलं रात्री केक कट करायचा की उद्या करायचा, ती बोलली की उद्या. मग आम्ही रात्री थोडंसं एक पेस्ट्री आणलेली आणि मग त्याचं थोडंसं केक कटिंग सेलिब्रेशन आमचं झालंय. तेव्हा काही शूट नाही केलं, कारण आम्ही छान एन्जॉय केलं तेव्हा मस्तपैकी रिद्वीसोबत, जे की रिद्वीने अजिबातही केक कुणाला खाऊ दिला नाही आणि असली नौटंकी आहे की बास, अशी रुसून बसली होती की माझा बर्थडे का बरं नाहीये, बाबाचाच का बरं बर्थडे. तर सकाळचे 7:30 वाजतात आणि आम्ही निघालोय देवदर्शनाला. तर त्याच्या अगोदर मी जरा बर्थडे बॉयचं भेट करवते. Hey hello, happy birthday.
Thank you.
आमच्या यूट्यूब फॅमिलीकडनं सुद्धा तुम्हाला खूप जास्त वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
<laughs> कुठे निघालाय सकाळी सकाळी?
सकाळी सकाळी चाललोय मी देवदर्शनाला. म्हटलं चला सकाळी सकाळी देवाचे दर्शन घेऊन येऊ बड्डेच्या दिवशी.
अच्छा, रोज नाही घेत का?
रोज नाही जमत. रोज सकाळी मी लेट उठतो, ऑफिसला जातो, मजदुरी करतो, नाही जमत.
हां, <laughs> बरं, कुठे निघाले?
आता आम्ही चाललोय महालक्ष्मीला.
अच्छा, आपण गेलो नाही ना अगोदर तिथे?
नाही, आपण नाही गेलो.
नाही ना? हां, तर फर्स्ट टाइमच आम्ही जातोय महालक्ष्मी देवीच्या मंदिरात.
आई,
तर ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त आम्ही डिस्टन्स कव्हर केलंय.
आई, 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 मैं जब एरोप्लेन बनूंगा ना तब देखना.
हां रिद्धी? हां हां, ठीक आहे. <laughs>
बघ सीन.
बर्थडे बाबाचा आहे आणि कोण वाटतंय बर्थडे गर्ल?
हा, रितूच नवीन ड्रेस घालून एकदम रेडी होऊन आली आहे का ग रिद्वी?
रिद्वी.
एवढं का बरं रेडी झाली आहे तू? तुझा बर्थडे आहे का?
इकडे बघ, व्ह्यू बघ, व्ह्यू बघ सकाळी सकाळी.
वाव, खरंच हं, मस्त आहे. आणि सनराईज खूप दिवसांनंतर बघितला, म्हणजे दिवाळीनंतर आता 15-20 दिवसांनंतर. रोज तर काही सनराईज बघायला मिळत नाही, आमच्या घरात तर नाही दिसत, त्याच्यामुळे नाहीच बघायला मिळत. आणि आता मस्त सी लिंक वरनं जातोय तर मस्तपैकी व्ह्यू दाखवते की सकाळी सकाळी मॉर्निंग व्ह्यू किती छान असणार आहे.
कुठेही फिरायला जायचं असेल ना तर सकाळचा टायमिंग मला खूप बेस्ट वाटतो, कारण मस्त सनराईज होतो, फ्रेश एअर असते, गर्दी कमी असते, मेन म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट. आणि मुंबईमध्ये फिरायचं म्हटलं ना की सॅटर्डे संडेला तरी सकाळी सकाळी अजिबातही गर्दी नसते, त्यामुळे जिथे जायचं त्या डेस्टिनेशनवर खूप लवकर पोहोचता येतं. अदरवाईज वीक डेजला तर सकाळी 7पासनं खूपच ट्रॅफिक सुरू होऊन जातं 10 वाजेपर्यंत, आणि मग दिवसभर थोडंसं कमी असतं. आणि ऑलरेडी आम्ही ना मुंबादेवीच्या तिकडे कुठे पार्किंग आहे हे खूप शोधून गेलो होतो, पण तिथे जाऊन फायनली जे व्हायचं तेच झालं की आम्हाला खूप जास्त सर्च करावं लागलं की कुठे पार्किंग आहे. फायनली आम्हाला पार्किंग कसं तरी मिळालं, खूप वेळ लागला ॲक्च्युली शोधायला, पण प्लीज ते चेक करून जावा. काय झालं?
वोटिंग पण झाले काउंटिंग.
अच्छा, वोटिंग काउंटिंग. अरे हां, आज वोटिंग पण काउंट होणार आहे नाही का, तर आज रिझल्ट कळेल काय. तर जस्ट आम्ही पोहोचलो आहे मंदिरामध्ये आणि गर्दी काहीच नाही आहे, म्हणजे मला तर एवढं काय वाटत नाही आहे गर्दी. आणि आता पहिले काहीतरी ओटीचं सामान घेऊ. आणि पार्किंग शोधायला बराच वेळ लागला, पण मंदिराच्या एक्झॅक्ट समोर पार्किंगची सुविधा आहे. 4 wheeler 2 wheeler parking both आहे. त्याचे चार्जेस किती हो पार्किंगचे?
50 rupees per hour.
50 rupees per hour. बापरे, म्हणजे गर्दी असेल तर प्रॉब्लेमच आहे, पण पार्किंगचं सोय आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि मंदिराच्या बाजूलाच महानगरपालिकेची पण पार्किंग आहे, पण ती सध्या बंद होती, माहीत नाही का बरं. तर आता मी ओटीचं सामान घेतो. तिथे ॲक्च्युली खूप सारे शॉप्स आहेत, पण या आजींना बघितलं, म्हटलं चला यांच्याकडूनच देवी आईसाठी ओटीचं सामान घेऊ. ओटीचं सामान घेतलं, पण थोडंसं डिसअपॉइंट मी झाली, कारण फुलं खूपच सुकलेली होती, काही तर खराब पण झाली होती. पण ठीक आहे, म्हटलं चला आता घेतलं आहे तर ना परत रिटर्न देणं ते काही योग्य वाटत नाही. मग ओटीचं सामान घेतलं, पुढे आलो आणि दीपकला कंटिन्युअसली आज फोनवर फोन फोनवर फोन सुरू होते. आणि त्यात रिद्वी मॅडमसुद्धा सगळ्यांशी बोलत होत्या, कारण तिला असं फील होत होतं की अरे तिचाच बर्थडे आहे, त्यामुळे फोनवर बोलत बोलत आम्ही मंदिरात जाऊन पोहोचलो. मंदिरात ना एवढी शांतता होती, अजिबातही गर्दी नव्हती. खरंच मंदिरात आलं म्हणजे ना असं शांत काम फील होतं ना, ते फिलिंग मला खूपच जास्त आवडतं. आणि बर्थडेच्या दिवशी तर माझं हे खूप आवडीचं काम आहे की मंदिरात जाणं आणि छान देवाचं दर्शन घेणं, हे मला खरंच खूप जास्त आवडतं. दीपक आणि रिद्वीच्या हातामध्ये धागा बांधून घेतला, कारण त्यांच्या हातात धागा होता ऑलरेडी, पण तो बऱ्यापैकी खराब झाला होता. म्हटलं चला इथे बांधून देतात तर घेऊन टाकू.
काय घेतलं रिद्वी? नाही वाजत.
वाजव जोरात, जोरात वाजव, जोरात.
<laughs>
हे बघा.
नाही जेवली का तू?
हे बघा.
इथे देवीचे मुखवटे बघा ना किती सुंदर आहेत,
जोरात जोरात.
खूपच छान आहे ना. हो?
नाही वाजत मी.
यांना देऊन टाकू.
पैसे त्यांना देऊन टाक. साधारणतः 11:30 11:45ला घरी पोहोचलो होतो आणि येताना थोडंसं नाश्ता करून आलो. मग त्याच्यामुळे खूप जास्त भूक नव्हती. भाजी भात चपाती असं सिम्पलसा स्वयंपाक केला आणि झोपून घेतलं. हे जे फुटेज दिसतंय ना ते झोपेतून उठल्यावर आहे. तर दीपक आणि रिद्वी झोपलेले होते तोपर्यंत म्हटलं चला बाकीची कामं आवरून घेऊ. भांडी पडलेली होती आणि मध्येच मला आठवलं की बिर्याणी बनवायची, मग त्यासाठी तांदूळ भिजत ठेवावं लागेल. मग म्हटलं अगोदर तांदूळ भिजत घालू, म्हणजे माझी भांडे होईपर्यंत अर्धा तासात तांदूळ व्यवस्थित भिजून जाईल. कारण बर्थडे बॉयला नॉनव्हेज खूप जास्त आवडतं आणि त्यात बिर्याणी तर नेहमीच खूप जास्त ऑल टाईम फेवरेट आहे. मग बाहेरची तर रेग्युलरली ते खातातच कॅन्टीनमध्ये वगैरे त्यांच्या ऑफिसच्या. मग म्हटलं चला मी बनवते, कारण दीपकला होममेड नॉनव्हेज, मग ते भाजी असो, चिकन सुक्का असो, बिर्याणी असो, ते खूपच जास्त आवडतं. आणि बर्थडे मग मी काहीतरी बनवणं हे तर बनतं आहे ना. दरवर्षी कसं असतं टिफिन असतो, मी टिफिनमध्ये खूप छान छान देत असते बर्थडेच्या दिवशी तरी. तर पण यावर्षी तो स्कोपच नव्हता, कारण शनिवार होता आणि शनिवारी दीपकला सुट्टी असते, त्यामुळे आजचा टिफिनचा काही स्कोप नव्हता. म्हटलं घरीच बिर्याणी बनवू छान, म्हणजे ते पण छान खुश होऊन जातील. सर्वात अगोदर बिर्याणीचा राईस लावायला घेतला आणि माहीत नाही का पण आज मला खूपच जास्त सकाळपासून ठसका येत होता. म्हणजे सकाळपासून मी पाणी पिऊन पिऊनच जाम झाले होते. असं म्हणतात ठसका आला की कोणीतरी आठवण काढत असतं. कोणाला माझी आठवण येत होती काय माहिती. तर बिर्याणीचा राईस लावायला घेतला. अगोदर कुकर ठेवलं, कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर मसाले ना मी खूप कमी टाकते, म्हणजे मोजून अगदीच 2 तेजपान, 4 मिरे, 4 लवंग आणि 4 आपली विलायची असते. त्यानंतर जिरे टाकले आणि तांदूळ टाकून घेतला. तांदूळ खूप छान भिजला होता. आणि जेव्हा काही गडबड असते ना तेव्हा माझ्या डब्यातलं सामान संपतं. अचानक मीठ संपलं आणि मीठ मी खूप कमी डब्यात भरले, त्याचं रिझनही मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल त्याचं काय कारण आहे. एका साईडला लगेच बिर्याणीची ग्रेव्ही रेडी करून घेतली आणि राईससुद्धा आता ऑलमोस्ट झाला होता.
ये क्या आया?
केक आया, केक.
किसने भेजा?
मामा ने भेजा, रिद्वी के मामा ने भेजा. बर्थडे किसका है? मेरा. It's from Zomato. Okay.
Okay.
Nice, huh? जबरदस्त.
अरे.
Which flavor is this? Pineapple.
सगळे रेडी झालेले आहेत आणि आता येणार छोटा गर्ल.
ये.
वाव, येस.
कशी दिसते रिद्वी? कशी दिसते रिद्वी?
छान.
छान दिसते.
छान दिसते.
ओके, आता येणार बिग गर्ल. छोटी गर्ल झाली, आता बिग गर्ल. ओ.
तर असं सकाळचाच ड्रेस मी घातलाय, विशेष काही नाही, पण हा न्यूज आहे ॲक्च्युली. दिवाळीला घेतलेला होता, पण तो घातला नाही. ओके नाही.
ठीक आहे.
The entry of birthday boy. जबरदस्त. काय?
आज माझा बर्थडे.
असं करू मी.
शाहरुख खान पोज.
<laughs>
आई, माझाच बर्थडे.
काय? तुझाच आहे, पण बाबाचा बर्थडे ना ग.
तुझा नाही, तुझा नाही.
नाही,
मग
It's my birthday.
माझा
आ
It's my birthday.
माझाच आहे.
कस काय तुझा बर्थडे?
आता बाबाचं झालं ना, आता आपण बाबाला छोटा रात्री केक आणलं होतं ना, तेव्हा
हां.
नाही, आज माझा बर्थडे आहे.
आजच म्हणले. नाही.
माझा आहे, माझा आहे.
नाही, माझा आहे. माझा आहे.
आता काय करायचं नेमकं? ती तर म्हणते मला chair आणा.
Who will cut the cake first? Decide who will.
नाही.
रिद्वी, बाबाचा बर्थडे आज.
नाही.
नाही.
आपण दोघं कट कट.
दोघं करू?
नाही.
दोघं पण नाही म्हणते ती.
दोघं करू ना. मी असं पकडेल तुझा हात, तू असं कट करायचं.
नाही, आता एकटीच करायचं, माझाच बर्थडे आज.
ठीक आहे,
नेक्स्ट टाइम पासून रात्री सेलिब्रेशन बंद. ओके, केक आणायचं नाही. हिला वाटतंय की रात्री झालं ना, आता परत परत काय बाबाचं. मला म्हणते काय नुसतं नुसतं बाबाचा बर्थडे बाबाचा बर्थडे करते म्हणे.
ठीक आहे, चल तू कट करेगी. चलो.
आहा. हा आजचा बर्थडे केक जो की भैयाने पाठवलाय. यावर्षी माझी खूप तगडी सेविंग आहे हा.
तू बघा आता मॅडम काहीतरी बड्डेचं तयारी करताय.
खूप काही विशेष नाही केलं, पण सिम्पल सिम्पल करतोय.
ए, तुला काय झालं?
काहीच नाही कट केलं मी, ते फक्त ऍक्टिंग करत होतो.
अच्छा बच्चू, आता मला ना मी फोटो काढत होते केकचा, असं आली आणि असं डायरेक्ट मला असं केलं, आई सरक आता, सर बस झालं फोटो फोटो, आता केक कट करू दे म्हणे.
केक कट करायचा? ठीक आहे.
तुला म्याव म्याव छोटा मिला, इसी को तूने देखा क्या ऐसा है ते.
हां, अच्छा, बाबा बोर झाले ना, मग ते आई थोडा वेळ लावते ना, मग रिद्वी जरा एंटरटेनमेंट करते. म्याव म्याव.
मस्त रिद्वी शिकली, मस्त, खूप छान केलं तिने. गंध पण खूप व्यवस्थित लावला. वा वा, व्हेरी गुड. हुशार झालं बोका. ए बोक्या, बोक्या, ए इकडे तर बघ.
बघा इकडे क्लिक.
बघायचंच नाही तिला. हा, व्हेरी गुड.
One, two, three, start.
मी फुकणार.
Happy birthday to you. Happy <laughs> birthday to you. Happy birthday to Baba. Happy birthday to you. ये happy birthday Deepak.
Thank you.
Sorry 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 sorry. अगं परत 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 बाबा, परत परत परत.
परत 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 परत.
ओके, परत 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 कर, कट कर कर.
हा, परत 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 परत. हा, आता तुला म्हणणार, तुला म्हणणार, तुला म्हणणार, आता तुला म्हणणार.
सॉरी सॉरी, चुकलं माझं, चुकलं. सॉरी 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 सॉरी. हां चल, कर कर, रडू नको, रडू नको.
हा, happy.
Happy birthday to you.
डोळे पुसून घेतो. थांब थांब, डोळे पुसतील. थांब थांब, डोळे पुसतील. आता परत, आता तुझ्यासाठी म्हणणार आपण.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ridvi, happy birthday to you.
Happy birthday <laughs> to you. Happy birthday to Ridvi. Happy birthday to you. ये हॅपी बर्थडे रिद्वी.
ये
अभी तू खिलाऊं?
खिलाओ खिलाओ. थांब थांब.
हॅपी बच्चा.
हॅपी.
मस्त टेस्ट छान आहे, नाईस.
आता मी चॉकलेट चॉकलेट हो.
स्पून से खाना रिद्वी. थांब थांब, मी स्पून आणून देते.
स्पून आणि डिश.
कसं झालं बर्थडे तुमचं?
माझा बर्थडेच नव्हता. This is not the celebration for me.
का बरं?
मला काय करू ते? मी छोटा डिश आण ना, थोडा मोठा नाही, छोटा डिश आण, छोटा.
कशी रडली ती, मला एक्सपेक्टच नव्हतं की ती असं बिहेव करेल म्हणून.
मी अजूनच खाऊन घेतो.
थांबा, मी आणते.
तर तू खा खा.
हे बघा कसे केकवर तुटून पडले दोघे दोघे पण.
मस्त आहे केक. यांचा खाऊन झाला आहे म्हणून ते उठून गेले, इकडे बसलेले होते.
<laughs> हे, कशी रडत होती? हम्म.
मी फ्लावर केक खातोय.
फ्लावर खाते. ठीक आहे, ठीक आहे, खा खा.
पुरा केक खाणे के स्टार्ट, म्हणजे स्टार्ट कसं केलंय असा असा.
अरे अरे, ते काय करून ठेवलं?
और मी तिला म्हटलं डिश मध्ये घे, तर म्हणते नाही, मैं पूरा फिनिश कर दूंगा अभी ये.
आई आई आई, हे निकाल दो नाही.
अरे पिस्ता आहे ते.
मैं पिस्ता नहीं खाई.
नाही का?
तूच खा.
चला तर मंडळी, आजचा जो पूर्ण दिवसाचं रुटीन होतं ना, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. म्हणजे सकाळी महालक्ष्मी देवीचं दर्शन असो, तर तिकडे तर धम्माल मज्जा आली.
हम्म, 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 थांब थांब.
फोन आला. रिद्वी, रिद्वी थांब.
कट केला. ही मुलगी आता अशी करते की फोन तिच्या हातात असेल आणि कुणाचा फोन आला, आपल्याला न सांगता कट करून मोकळी होते की मला काही घेणे देणे नाही, माझ्या कार्टून बघण्यामध्ये मला डिस्टर्बन्स नको. हो ना ग बच्चा, असं करते ना तू? But it is a bad manners ना, बॅड मॅनर्स ना. नाही नाही, तिला काय घेणं देणं नाही. तर हां, सांगत होते मी, दर्शन पण खूप छान झालं आणि संध्याकाळचं सेलिब्रेशन तर भयानक भारी होतं.
बोला मॅडम.
कोणाचा फोन आहे?
धन्यवाद धन्यवाद. पार्ट काय काय मुंबईला लोकेशन? अरे the famous Mira road, तिथं पार्टी मुंबईला. तुमच्यासाठी तीन चेअर राखून ठेवले आहे छोट्यासा इथे.
तर साहेबांचे आज एवढे फोन चालू आहे, जेव्हा जेव्हा मी फोन हातात घेते ना व्हिडिओ शूट करायला, तेव्हा त्यांना कोणाचा तरी फोन येतो आणि ते फोनवर बिझी होतात. जस्ट फोन झाला, म्हटलं चला आता.
आई.
आ?
आपण दादाच्या घरी उद्या जाणार आहे का?
हो, जाणार आहे, जाणार आहे.
आणि फटाकडे पण जाणार आहे.
हो.
आणि झोपल्यावर की जाणार.
हो, ठीक आहे, झालं. हां, तर चला, छान सगळं आजचा दिवस सेलिब्रेट केला. जर तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि खूप सारे लाईक्स, खूप सारे कमेंट्स करा, जेणेकरून आपला जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त व्हायरल होईल आणि तो खूप जास्त आपला चॅनल जो आहे तो ग्रो होईल आणि मलासुद्धा खूप मोटिवेशन मिळेल की नवीन नवीन जास्तीत जास्त मी लॉंग व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईल यासाठी. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत
<laughs> आजी काळजी घ्या.
कुणाची? तुमची काळजी घ्या, आमची काळजी घ्या नाही. तोपर्यंत तुमची
तुमची काळजी घ्या.
चलो टाटा.
Bye bye.